नवापूरमध्ये रस्त्यांची दुरवस्था गंभीर, पावसाळ्यात हाल आणखी वाढणार. नवापूर शहरातील कोट्यवधी रुपयांच्या कॉन्क्रीट रस्त्यांची नगरपालिकेच्या बांधकाम विभागाचे अभियंता भामरे यांच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे प्रचंड दुरावस्था झाली आहे. पावसाळा सुरू झाल्याने परिस्थिती अधिकच गंभीर बनली असून नागरिकांचे हाल वाढत आहेत. शहरात पाणी आणि सांडपाण्याच्या पाईपलाईनसाठी रस्ते खोदले जात आहेत, पण काम झाल्यावर खड्डे बुजवले जात नाही. आता पावसाळ्यामुळे हे खड्डे पाण्याने भरले असून त्यामुळे अपघाताचा धोका वाढलाय. तुटलेली गटार झाकणे आणि रस्त्यावर येणारे सांडपाणी यामुळे आरोग्याचाही प्रश्न निर्माण झालाय. अभियंता भामरे नागरिकांच्या तक्रारींकडे सातत्याने दुर्लक्ष करत असून त्यांची मुजोरी वाढल्याचे दिसून येत आहे. तहसीलदार दत्ता जाधव यांच्यासमोरही अभियंत्याने अरेरावी केल्याने तहसीलदारांनी कारवाईची मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे करणार असल्याचे सांगितले होते. मात्र परिस्थिती अजूनही तशीच आहे. पावसाचा जोर वाढल्यास रस्त्यांची अवस्था आणखी बिकट होईल आणि नागरिकांना याचा मोठा फटका बसेल अशी भीती व्यक्त होत आहे. नवापूरकर या दुरावस्थेमुळे संतप्त झाले असून तातडीने कारवाईची मागणी करत आहेत. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
सदर हे खड्डे 2 महिन्यापासून खोदकाम केलेले आहे, तरी कोणी याच्या वाली नाही. आणि सदर गर्दीच्या वेळेस मोटरसायकल अपघात नेहमी होत असतो. नेहमी म्हणजे दररोज एक दोन एक दोन अपघात होतच असतो. एखाद्या वेळेस मोठी अपघात होण्याची शक्यता वाटते इथं मला.
किती महिन्यापासून आहेत खड्डे?
2 महिने तरी झाले तिथं.
नगरपालिकेला आलं ते का?
नगरपालिकाला कोणी आले नाही, काही नाही. इथं ड्रेनेज लाईट पण ओपन आहे, दुर्गंध वास येतोय. किती दिवसापासून सहन होत आहे आमच्याला, सहन होत नाही आहे.